नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मटन करी बनवणार आहोत. त्यासाठी हे मटन 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे, स्वच्छ केलं आहे. आता ते आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. त्यासाठी 1 चमचा हळद, हे अर्धा किलो मटन आहे, 1 चमचा धना पावडर, 1.5 चमचा आणि 1 चमचा मीठ. हे सर्व आपण व्यवस्थित चोळून घेऊ मटणाला. हे मसाले हळद, मीठ आणि धना पावडर. आणि हे अर्धा तास आपण असंच ठेवून देऊया, म्हणजे व्यवस्थित मॅरिनेट होतं. मसाले चांगले मटणामध्ये मुरतात. आता हे आपण झाकून असंच ठेवून देऊया अर्धा तास. हे बघा, आपला कुकर आता अर्धा तास मॅरिनेट झालेला आहे. हे बघा, आपलं आता मटन अर्धा तास मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहे, कारण मटणाला खूप वेळ लागतो शिजण्यासाठी, तासभर तरी लागतो. त्यासाठी आपण कुकरला शिजवून घेऊया. आता कुकर गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. कुकर गरम झालेला आहे. त्यात आपण 2 पळी तेल घालून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. त्यात बारीक चिरलेला कांदा घालू. कांदा परतून घेऊया.
हे बघा, कांदा तांबूस झालेला आहे. हे बघा, आता आपण हळद, मीठ आणि धना पावडर टाकलेलं चिकन मॅग्नेट करायला ठेवलं होतं अर्धा तास, ते घालूया. ते 1-2 मिनिट चांगलं परतून घेऊया. हे बघा, हे बघा, 2 मिनिट झाले आहे परतून. त्यावर आपण आता झाकण ठेवूया. त्यात एक ग्लासभर पाणी घालू आणि 2-3 मिनिट असं शिजून देऊ मटणाला पाणी सुटेपर्यंत. आता 4-5 मिनिट झालेले आहे. आपण आता हे झाकण काढून घेऊया. यात पाणी ठेवलेलं आहे. पहिले 4-5 मिनिट हे मटण असं कुकरमध्ये शिजवून घेतलं ना, मग त्या सूपला छान टेस्ट येते आळणी पाण्याला. हे बघा, त्याला पाणी सुटलेलं आहे. हे बघा, पाणी सुटले त्याला. त्यात आपण हे गरम पाणी घालूया. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया आणि 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. मटण शिजण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळं 4-5 शिट्ट्या तर पाहिजेत.
आता मटणासाठी लागणारा मसाला आपण भाजून घेऊया, सगळा परतून घेऊया. हे का खोबरं, कांदा, खसखस आणि फुटाणे हे सगळं आपण आता भाजून घेऊया. त्यासाठी कुकर आता दुसऱ्या बाजूला ठेवते. बघा, इथं मसाला भाजून घेऊया आपण. आता सगळा मसाला तयार करून घेऊया. हे बघा, आपल्याला आता मसाला परतायचा आहे. सर्व मसाला भाजून घ्यायचा आहे, कांदा, खोबरं सर्व. त्यासाठी आपण प्रथम कढईत तेल घालूया. कढई गरम झालेली आहे. पहिली खसखस भाजून घेऊ. आता खसखस काढून घेते मी. आता कढईत थोडं तेल घालू. त्यात खोबरं घालू. खोबरंही चांगलं भाजून घेऊया. बघा, खोबरंही झाले आपलं. आता काढून घेते. आता कांदा घालूया. कांदाही चांगला तांबूस रंगावर होईपर्यंत भाजून घ्यायचा आपल्याला. उभा चिरून घेतलेला कांदा आहे. अजून थोडा आपल्याला कांदा भाजून घ्यावा लागेल. इतपत झालेला आहे. अजून थोडा एक अर्धा मिनिट चांगला घेऊ परतून. हे बघा, आपला कांदा झालेला आहे. किती छान कलर आला आहे बघा. गॅस बंद करते.
हे बघा, वाटण्यासाठी कांदा, खसखस, आलं, लसूण, खोबरं आणि फुटाणे आणि इकडं कोथिंबीर, हे सर्व आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आपला मसाला वाटून झालेला आहे. हे बघा, आता पातेलं गरम करण्यासाठी ठेवलंय. त्यात आपण आता तेल घालून घेऊया. मटणाला तेल जरा जास्तच लागतं, तर 1.5 पळी चमचा तेल घातलेलं आहे मी. तेल गरम झाले तर ते बघा, सुहानाचा मटन मसाला एक पाकिट झालाय ते पूर्ण. कांदा लसूण मसाला 1 चमचा, माझा घरगुती मसाला 1 चमचा. मग आपण केलेलं वाटण घालून घेऊया. चांगला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया 2-3 मिनिट चांगला. बघूया मसाला. बघा, मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे. आपला कुकर पण आता थंड झालेला आहे, मटण शिजायला लावलेला. बघा, मटण पण काढून घेतले कुकरमधून. एकदम 3-4 मिनिटं झाले मसाला परततोय आपण. मटण शिजले का बघूया. शिजले चांगलं व्यवस्थित. मी 5 शिट्ट्या करून घेतलेल्या कुकरच्या, त्यामुळे व्यवस्थित शिजलंय. आता आपण हे घालूया त्याच्यात मटण. तुम्हाला कसा पाहिजे तसा घट्ट पातळ, मला खूप घट्ट पण नाही आवडत. कुकरचं भांडे धुवून घालू त्यात मसाला वाटलेला.
हे बघा, इतकं पातळ झालेलं आहे बघा हे असा. अजून थोडा शिजल्यावर घट्ट होईल. आता 6-7 मिनिटं आपण शिजवून देऊया त्याला, म्हणजे व्यवस्थित चव येईल त्याला. हे बघा, 6-7 मिनिटं झालेले आहे, आपलं मटण शिजून झालेलं आहे. हे बघा, कलर बघा किती छान आलाय. मटण आपलं शिजून झालेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थोडी कोथिंबीर घालूया. बघा किती छान कलर आलाय. आता गॅस बंद करूया. आपलं मटण तयार, मटण करी तयार झाली आहे.